गिरगिट लाजलाय, कारण चित्राताईंनी पुन्हा रंग बदललाय. चित्राताई, गिरगिट इतक्या फास्ट रंग बदलत नाही जितक्या फास्ट गेल्या चार वर्षांमध्ये तुम्ही रंग बदलले. तुमच्यासारखे छप्पन्न मी पायाला बांधून फिरते ही विधानसभेत वापरलेली भाषा तुमची लेव्हल अधोरेखित करणारी नव्हे का? म्हणजे हा प्रश्न आहे. गिरगिट ही दिलेली उपमा चित्राताईंना कशी फिट बसते? उदाहरणासहित समजून घेऊयात. प्रकरण, तारीख, घटना. नवऱ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप दोन हजार सोळा साली होतो. रिश्वत घेतल्याचा तो आरोप आहे महात्मा गांधी रुग्णालयाशी संबंधित. पक्ष बदल करतात, दोन हजार एकोणवीसला राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपला जॉईन करतात. पुन्हा पूजा चव्हाण प्रकरण येतं दोन हजार एकवीस मध्ये. आधी तुम्ही संजय राठोड यांचा राजीनामा मागता आणि दोन हजार बावीस मध्ये त्यांच्या सरकारमध्ये त्यांना मंत्री करता, म्हणजे तुमच्या सरकारमध्ये त्यांना मंत्री करता. रघुनाथ कुचिक प्रकरण दोन हजार बावीसचं. रघुनाथ कुचिक यांच्यावर बलात्काराचा आरोप होतो आणि पुढे ती पीडित तरुणी म्हणते की चित्राताईंनीच मला हा आरोप करायला लावला होता. उर्फी जावेद प्रकरण दोन हजार तेवीसचं. आधी आरोप, नंतर सॉफ्ट कॉर्नर आणि आता सुषमा अंधारेंसोबत वाद. कालची ताजी घटना, तुमच्यासारखे छप्पन्न मी पायाला बांधून फिरते असं विधान. असे एक ना अनेक विधानं आहेत की Chitra Wagh यांनी ते केलेत आणि त्यानंतर आरोप असे झाले की याची बक्षिशी म्हणून तर चित्राताईंना आमदारकी मिळाली. पण Chitra Wagh कशा दुटप्पी चालतात हे समजून घेण्यासाठी विषय एक्सप्लेन करणं गरजेचं नाही का? चला त्यांच्या दुटप्पी भूमिकांचं एक एक प्रकरण थोडंसं व्यवस्थित एक्सपांड करून समजून घेऊयात. सगळ्यात पहिलं ताजं पूजा चव्हाण प्रकरण दोन हजार एकवीसचं. बदलती भूमिका. पूजा चव्हाण या तरुणीच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी Chitra Wagh यांनी दोन हजार एकवीस मध्ये आक्रमक पवित्रा घेतला. त्यावेळी शिवसेनेचे नेते आणि तत्कालीन वनमंत्री संजय राठोड यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. वाहवाही Chitra Wagh त्यांनी या प्रकरणात लुटली. त्यानंतर हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयात गेलं. जनहित याचिका दाखल केली होती, ज्यामुळे राठोड यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. मात्र दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडून संजय राठोड हे एकनाथ शिंदे यांच्या गटात सामील झाले आणि भाजपच्या महायुतीचा भाग बनले आणि त्यानंतर मंत्रीही झाले. Chitra Wagh यांनी या याचिकेतून माघार घेण्याचा प्रयत्न केला. यावरून मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्तींनीच Chitra Wagh यांच्यावर टीका करताना म्हटलं की बदलत्या परिस्थितीत तुमची भूमिका बदलते, हा प्रकार चुकीचा आहे. इथून सुरू झाला पहिला दुटप्पीपणाचा आरोप. या प्रकरणात Chitra Wagh यांच्यावर आरोप झाला की जेव्हा संजय राठोड विरोधी पक्षात होते तेव्हा त्यांनी त्यांची आक्रमकता दाखवली, पण राठोड जसे की महायुतीत सामील झाले त्यानंतर आपली भूमिका सोडून दिली. यामुळे त्यांच्या राजकीय सुसंगतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. दुसरं प्रकरण रघुनाथ कुचिक प्रकरण दोन हजार बावीस. पुण्यातील शिवसेना नेते रघुनाथ कुचिक यांच्यावर एका तरुणीने बलात्काराचा आरोप केला.
Chitra Wagh यांनी या प्रकरणामध्ये पीडित तरुणीला पाठिंबा दर्शवला आणि कुचिक यांच्यावर कारवाईची मागणी केली. मात्र नंतर त्या पीडित तरुणीने Chitra Wagh यांच्यावरच आरोप केला की त्यांनी तिला जबरदस्तीने तक्रार दाखल करण्यास सांगितलं आणि सुसाईड नोट लिहिण्यास भाग पाडलं होतं. या प्रकरणात Chitra Wagh यांनी आपली बाजू मांडताना हे आरोप फेटाळले, पण त्यांच्या सुरुवातीच्या आक्रमकतेनंतर या प्रकरणातून त्या मागे हटल्याचं दिसून आलं. इथे झाला पुन्हा दुटप्पीपणाचा आरोप. या प्रकरणात त्यांच्यावरती टीका झाली की त्या महिलांच्या प्रश्नांचा वापर फक्त राजकीय हेतूसाठी करतात आणि जेव्हा प्रकरण त्यांच्यासाठी अडचणीचं ठरतं तेव्हा ते अंग काढून घेतात. तिसरं प्रकरण उर्फी जावेद प्रकरण दोन हजार तेवीसचं. इथेही भूमिका बदलली. मॉडेल उर्फी जावेदच्या बोल्ड कपड्यांवरून Chitra Wagh यांनी दोन हजार तेवीस मध्ये जोरदार आक्षेप घेतला आणि तिच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्यांनी उर्फीच्या वेशभूषेला बिबडस आणि सार्वजनिक ठिकाणी नंगा नाच असं संबोधलं. या प्रकरणात त्यांनी महिला आयोगावरही प्रश्न उपस्थित केले. मात्र उर्फीने प्रत्युत्तरात Chitra Wagh यांना संजय राठोड प्रकरणाची आठवण करून दिली आणि त्यांच्या बदलत्या भूमिकेवरती बोट ठेवलं. या वादात Chitra Wagh यांनी सुरुवातीला आक्रमकता दाखवली, पण नंतर हे प्रकरण शांत झालं. इथेही दुटप्पीपणाचा आरोप झाला. विरोधकांनी असा दावा केला की Chitra Wagh या अशा मुद्द्यांचा वापर फक्त चर्चेत राहण्यासाठी करतात आणि त्यांची महिला हक्कांबाबतची भूमिका परिस्थितीनुसार बदलते. चौथा मुद्दा, पॉर्न स्टार जाहिरातीचा वाद. दोन हजार चोवीसचा हा मुद्दा. मे दोन हजार चोवीस मध्ये Chitra Wagh यांनी ठाकरे गटाच्या एका जाहिरातीवर आक्षेप घेतला आणि त्यात वापरलेल्या एका व्यक्तीला पॉर्न स्टार संबोधलं. त्यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर टीका करत या जाहिरातीला किळसवाना प्रकार म्हटलं. मात्र संबंधित अभिनेत्यानं हे आरोप फेटाळले आणि Chitra Wagh यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा ठोकण्याची धमकी दिली. या प्रकरणात Chitra Wagh यांनी पुन्हा एकदा आक्रमक सुरुवात केली, पण नंतर त्यांनी यावर फारसा पाठपुरावा केला नाही. पुन्हा आली दुटप्पी भूमिका. यावरून त्यांच्यावर टीका झाली की त्या पुराव्याशिवाय आरोप करतात आणि जेव्हा प्रत्युत्तर देण्याची वेळ येते तेव्हा ते मागे हटतात. आणि आता ताजं सुषमा अंधारे यांच्याशी वाद, म्हणजे मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे गेल्या दोन दिवसांपूर्वी घडलेली घटना, ज्या दिशा सालियन मृत्यू प्रकरणावरून Chitra Wagh आणि ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांच्या शाब्दिक चकमक झाली. Chitra Wagh यांनी सुषमा अंधारे यांच्यावर व्यक्तिगत टीका केली, तर अंधारे यांनी त्यांना झोपडपट्टीतील भाषा वापरणाऱ्या म्हणून प्रत्युत्तर दिलं. Chitra Wagh यांनी यावर स्त्री काय आहे हे प्रत्यक्षात दाखवावं लागतं असं म्हणत पलटवार केला. या वादात त्यांनी पुन्हा एकदा आक्रमक शैलीचा अवलंब केला. दुटप्पीपणाचा आरोप यावरून झाला की विरोधकांनी म्हटलं की Chitra Wagh या महिला हक्कांचा मुद्दा उपस्थित करतात, पण स्वतःच इतर महिलांवर व्यक्तिगत हल्ले करतात, जे त्यांच्या दुटप्पी स्वभावाचे द्योतक आहे. तुमच्यासारखे छप्पन मी पायाला बांधून फिरते, आमदारांची ही भाषा, वा. आणि विशेष म्हणजे महिलांच्या सक्षमीकरणाच्या, महिलांना कसं संरक्षित केलं पाहिजे असं बोलणाऱ्या चित्राताई वाघ ठरवून मोजक्याच आणि जिथं बोलायचंय तिथेच ऍक्टिव्ह केल्या जातात असा आरोप होतोच की. धनंजय मुंडे केसमध्ये करुणा मुंडे किती ओरडत होत्या व? तेव्हा तुमचा आवाज कसा निघाला नाही चित्राताई वाघ, हा तुम्हाला प्रश्न आहे. करुणा मुंडे केस सोडा, आता तुमचेच मंत्री जयकुमार गोरे त्यांचा विषय काय, त्यावरती कधी बोलणार आहात की नाही? अनेक प्रश्न आहेत. मात्र चित्राताई वाघ ज्या अँगलने पोझिशन आणि ज्या अँगलने त्यांच्या स्टेटमेंट्स फिरवतात त्यावरून प्रश्न तयार होतो की चित्राताई वाघ गिरगिट सुद्धा लाजला, इतक्या फास्ट तुम्ही रंग बदलले. मी नाही, लोक म्हणतात. याबाबत आता तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. या मुद्द्यावरती तुमचं मत जास्तीत जास्त व्यक्त करा. आणि Chitra Wagh यांच्या ज्या भूमिका आहेत त्या वेळोवेळी कशा कशा बदलत गेल्या यावर आपण बोललो. पण या चित्राताई वाघ यांनी करुणा मुंडे या प्रकरणावर बोलणं गरजेचं नव्हतं, जयकुमार गोरे यांच्या विषयावर बोलणं गरजेचं नव्हतं. अनेक प्रश्न आहेत ना, त्यावर कधी बोलणार आहेत, हा प्रश्न तुमच्यासाठी. जय महाराष्ट्र.